छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान युद्ध झालं आणि अफजल खान मेला. काही बखरी, ग्रंथ किंवा अशा काही लोकांनी नोंदी करून ठेवल्यात की शिवाजीने अफजल खानाला कपटाने एकटा पाडून मारलं. पण असं कोणी म्हणणं चुकीचं आहे, कारण ही भेट झाली त्यावेळी ती सशस्त्र भेट होती. त्याच्याकडे पण हत्यारं होती आणि राजांकडे पण हत्यारं होती. त्याची पण माणसं तेवढीच होती आणि राजांची पण माणसं तेवढीच होती आणि त्याची माणसं सुद्धा तेवढ्याच अंतरावर उभी होती जेवढ्या अंतरावर राजांची माणसं उभी होती. वार कुणी पहिला केला काहीच फरक पडत नाही. जरी अफजल खानाने पहिला वार नसता केला तरी तो मेलाच असता. बघायला गेला तर अफजल खान किती धिप्पाड होता, पण राजाला त्याला मारताच आलं नाही. तो पण राजांना मारायला चालता आणि राजा पण त्याला मारायलाच गेलते. पण भेटायला जायच्या आधी राजांना जिजामातेने पर्सनली सांगितलं होतं की अफजल खान वाचलाच नाही पाहिजे, कारण त्याने शहाजी राजांना कैद केलं, राजांच्या मोठ्या सख्या भावाला म्हणजे संभाजी राजांना मारलं आणि स्वराज्यावर चालून आला, म्हणजे त्याचं मरण हे फिक्सच होतं. मग अफजल खानाला का नाही जमलं राजांना मारायला? त्याच्याकडे ताकद नव्हती का? तो हुशार नव्हता का? मग शेवटी राजांनी आपल्या हुशार बुद्धीने त्याचा कोथळाच बाहेर काढला.